नमस्कार, सुरुवातीलाच बातमी आहे राज्यातील पावसाची.
कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात मान्सून दाखल झाला आहे. सूर्याचा मोग नक्षत्रात प्रवेश झाला असून मान्सूनचा पाऊस हळूहळू जोर धरण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात मान्सून दाखल झाला असला तरी उर्वरित महाराष्ट्रात मोसमी पावसाच्या ढगांची छाया कायम आहे. आज दिनांक 8 जून सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज, तर उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात उकाडा कायम असून दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे. आज दिनांक 8 जूनला कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर आणखीन कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे ही डिटेल अंदाज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज जोरदार पावसाचा इशारा सिंधुदुर्ग आणि सातारा आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा कोकणातील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज दिला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.